मान्य श्री सदानंद महालू सेठ तानवडे कोनट स्पीकर सर आय टू सपोर्ट डिमांड ऑन हाउसिंग एंड अर्बन अफेयर्स इन कोकणी लँग्वेज स्पीकर सर आदरणीय सभापती महोदय आज ह्या सदनं हा भारतीय घटनेच्या आठव्या परिशिष्टात समाविष्ट गोयची राजभास कोकणी हातून संबोधन करता दोन हजार चौदा उपरात मोदी सरकारन शहरी विकास आणि आवास ह्या क्षेत्रांत अनेक महत्त्वपूर्ण पावला उचलली आणि प्रगती साधली या योजनेचं मुख्य उद्देश जनसहभागातल्या समेस्त जनतेक बऱ्यातले बरे जिवनमान दिवप आसा प्रधानमंत्री आवास योजना दोन हजार पंधरा सन सुरू झाली प्रत्येक नागरिकाक स्वतचे घर असं असे सपन अस आणि प्रायम मिनिस्टर आवास योजना अंतर्गत एक कोटी बार बारा लाख घरांचे बांधकाम जाऊन अनेक परिवारांचे जीवन बदलले फ वर्षां भितर प्रायम मिनिस्टर आवास योजना टू पॉइंट ओ अंतर्गत दहा लाख कोटी खर्चून शार वाटरातल्य एक कोटी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबात हक्काचे घर मिळचे ही अभिमानाची गजल असा बारा हजार एकशे ब्याण्णव कोटी अर्थसंकल्पीय तरतूद आसपी स्वच्छ भारत मिशन हो स्वतंत्र भारतात एक भोव क्रांतिकारी उपक्रम जन आसा बारा कोटी घरगुती आणि दोन लाख तेहत्तीस हजार सार्वजनिक शौचालयांचे निर्माण जन देशांत स्वच्छतेचे आंदोलन उभे झालं गाव शहरातल्या माझ्या भहिणींक ह्या कारणात खूप थकाय मेळ्या तसेच लहान वड पिरेच्या समेस्त नागरिकांच्या मधी भौशीक स्वच्छतेच्या बाबतीत जागृकता निर्माण झाल्या स्मार्ट सिटी मिशन मोदी सरकारान शहरी भारताक उंचे स्तराचेर व्हरप तसेच नव्या शहरांचे निर्माण करप ह्या उद्देशान स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत शंभर स्मार्ट सिटीज उभारपाचे काम सुरू केले विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस साध्य करपाक सरकाराचे हे पाऊल व्हट योगदान दिता अटल मिशन फॉर रिज्युविनेशन आणि अर्बन ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच अमृत अमृत ह्या योजनेचा उद्देश शहरातले जीवनमान सुधारप आणि शहरीकरणाकडे संबंधित समस्याचे निर निर्माण करप असा ह्या योजनेअंतर्गत पाचशे शहरातली उदका पुरवण मलनिसारण आणि वाहतूक व्यवस्था सुधारपाचे अनेक उपक्रम चालीक लागल्यात पायाभूत सुविधा आणि सार्वजनिक परिवहन मोदी सरकारान शहरी परवाना आवश्यक महत्व देऊन वाहतूक व्यवस्था चालीक करण्यातल्यात दिल्ली मुंबई बंगळूर आणि अहमदाबाद ह्या शहरातील मेट्रो प्रकल्प जागतिक दर्जाच आसात नमो भारत वंदे भारत मेट्रो ट्रेन लागून जनतेचा प्रवास सुलभ जन प्रदूषणमय कमी जवळ लागला रियल इस्टेट रेग्युलेशन एक्ट रेरा या अधियम अधिनियमांक लागून रियल इस्टेट क्षेत्रांत पारदर्शकता आणि ग्राहकांचा विश्वास वाढपचे काम झालं रेरा अंतर्गत विक्रेते आणि ग्राहक यांच्या मदले वाद कमी जाऊन हाऊसिंग प्रकल्प वेळेत पूर्ण जाते काम सुनिश्चित झाले असा जीएसटी कौन्सिल अंतर्गत प्रस्थापित रियल इस्टेट संबंधीचे कन्व्हेनर आमच्या गोयचे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत ह्यांना दिल्याबद्दल हा केंद्र सरकारची कृतज्ञता व्यक्त करता शहरी गरिबांचा विकास मोदी सरकारान शहरी गरिबाक विशेष महत्व दिला ह्या वर्गातल्या लोकांचे जीवन सुधारपाच्या नदरेन अनेक योजनांची सुरवात केल्या उदाहरणार्थ प्रधानमंत्री स्वनिधी योजना जिच्या अंतर्गत अठ्ठ्याहत्तर लाख गाडेवाले हात गाडोवाल चलोवपी विक्रेते हांकां क्रेडिट असिस्टंट दिला बासठ लाख छत्तीस हजार घर शहरी गाडेधारक विक्रेते अकरा हजार कोटीचे तारणरहीण रीण वितरीत झाले आसा सभापती महोदय ह्या योजनेच उद्देश शहरी भारताक नव्या उंचा व्हरप आणि जनतेक आदर्शवत जीवन दिवप असो असा मोदी सरकाराच्या नेतृत्वान शहरी विकास आणि आवास क्षेत्रात आम्ही जी प्रगती साधल्या ताचो परिणाम आज जागतिक स्तरावेल्यान बदललेल्या प्रतिमेतल्यान दिसून येतात सभापती महाशय हा शेवटचे एकच कडेन उलयतां मुझे मालूम है कि जिस तरह से प्रधानमंत्री आवास योजना का जो फ़ायदा हुआ है मेरे पास एक कुक है वो उत्तराखंड से आता है वो कुक को मैंने पहले बताया कि छः महीने के बाद उसका सैलरी बढ़ाऊँगा तो आज एक तारीख़ में उसको छः महीना हो गया तो सुबह मैंने उसको पगार दिया तो थोड़ा ज़्यादा पगार दिया क्योंकि बढ़ाना चाहिए था जब आ, आज मैं खाना खाने को गया तो उसने जो ज़्यादा पैसा दिया था वो मुझे वापस दिया मैंने बोला क्यों दिया वापिस वो बोला कि आप मोदी जी के पार्टी के धन्यवाद